बिबट्या मी सोडलेत का? तर त्याचं उत्तर मी सांगतो, हो, बिबट्या तुम्हीच सोडले.
आधी आपल्या जांभूळच्या आजी असतील, अनेक घटना त्या परिसरामध्ये या ठिकाणी घडल्या आणि या ज्या ज्या वेळेस घटना, हा वन्यजीव हा पहिला या ठिकाणी अरण्यामध्ये राहायचा, परंतु आज तो शेतामध्ये आला आणि आज तो आपल्या दारापर्यंत या ठिकाणी येऊन थांबलाय. खर तर घराबाहेर आपण या ठिकाणी जात असताना, शेतीची कामं करत असताना इथून पाठीमागे आपण या ठिकाणी दिवसा लाईट या ठिकाणी नसायची, त्यामुळे रात्रीचा या ठिकाणी पाणी भरण्यासाठी या ठिकाणी शेतकरी बांधव बाहेर पडायचे. आज पिंपरखेड या ठिकाणी खर तर 13 वर्षाचा आपला रोहन, ज्याचं हसण्या खेळण्याचं वय आणि त्याला बिबट्याने या ठिकाणी अचानक उचललं आणि
म्हणून आपण अनेक आंदोलनं केली. पहिल्या आंदोलनाच्या वेळेस आपण असं त्या ठिकाणी बसलो, DFO आले, आश्वासन दिलं, विषय संपला. दुसऱ्या वेळेस आपण बसलो, ऍडिशनल कलेक्टर आले, आश्वासन दिलं, विषय संपला. का लोक काय केले? सगळ्यात अगोदर तुम्हा आम्हाला सांगण्याचा अधिकार हा सगळ्यात अगोदर महत्वाचा. त्या संदर्भात जी जी उपाययोजना तुम्हाला करायची ती करा. रस्ते मारा, नसबंदी करा, त्यांचं कुठेतरी फेन्सिंग वगैरे करून त्यांना निवारा व्यवस्था करा, काय करायचं ते करा.
क्या रे?
काय नाही.
क्या नाम है तुम्हारा?
विजय पवार.
हाँ?
विजय पवार.
विजय पवार. क्या हो गया अभी इधर क्यों रुका है?
आंदोलन चालू आहे.
आंदोलन चालू आहे म्हणून.
होतो. बिबट्याला मारायचं असेल तर तुम्हाला काही कृत्य करावं लागतील. पाण्यामध्ये मोरचूद सारखं औषध टाका, तो जर तो पेला तर मरतोय. आता हे जाहीरपणे तुम्हाला सांगतो, कारण की आता आपल्यावर गुन्हे दाखल या पूर्व काळातही झाले, आताही झाले तर काय फरक पडणार नाही. औषधं घाला जनावरांमध्ये, ते बिबट्याला खायला द्या. तो काय असा तुमच्याकडे येणार आहे का मला खायला द्या म्हणणार आहे, मला गोळी घाला म्हणणार आहे? अजिबात होणार नाही. तुम्हाला तुमचे गावठी इलाज करावे लागतील. त्याच्यामुळे जाहीरपणाने काही गोष्टी सांगण्याच्या नाही, परंतु त्या सांगितल्या पाहिजेत. किती बंदुका आहेत आपल्याकडे खासदार साहेब, कधी परमिशन देणार आहात? त्या घायवळला पण त्याला तुम्ही सहज परमिशन दिली, बंदुकीला दिली, पिस्तुलाला दिली. प्रभाकरजी शेतकऱ्यांना बंदुकीला परवानगी देणार आहात? ती बंदूक आम्हाला चालवता येणार आहे? आपल्या त्याच्यात बळी जाण्यापेक्षा ते आपले गावठी इलाज आहे. बिबट्या मारण्याचे ते तुम्हाला करण्याशिवाय गत्यंतर नाही. सरकारने 250-300 कोटीपेक्षा जास्तीचा खर्च केला. दुसरा सगळ्यात महत्वाचा, आमचा खासदार साहेब आमची मागणी आहे, गावोगाव गायरान आहे, फॉरेस्ट आहे, त्याला कंपाऊंड टाका. त्याला कंपाऊंड टाकून त्याच्यामध्ये त्यांना काय खायला घालायचं ते घाला, म्हणजे जेणेकरून ते मोकाट त्याला कोंबडा येत नाही, ते मुक्त जनावर हो. त्या बिबट्याला काय कळतंय का? ते मुक्त जनावर आहे, त्यांना कोंबडा खायला घालायचं ते मानवाला येणार नाही. त्या
होतच नाही काय होतच.
या बाजूला.
आणि बिबट्या मुक्त हा पुणे जिल्हा झाला पाहिजे.
भीमाशंकर टाइम्स.
कृपया जरा, ठीक आहे. आपला उद्देश आहे, आपण नॅशनल हायवेवर बसलो, पोलीस पोलीसचं काम करतील, आपलं आपलं आंदोलन चाललेलं आहे. कृपया आपल्याला विनंती आहे, बाकीच्यांनी कुणीही गडबड गोंधळ करू नये. प्रत्येकाला आपापलं मनोगत व्यक्त करू द्या. वसंतराव बाणखेले यांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करा. त्यानंतर पूजाताई वळसे, त्यानंतर सरपंच दीपक पोखरकर, त्यानंतर गणेश भाऊ खानदेश. वसंतराव.
पूजाताई, यानंतर पूजाताई उलटे.
ठिकाणी आंदोलन नंदी चौकामध्ये होत असताना पुन्हा नाशिक हायवे या ठिकाणी अडवण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं. खरोखर खूप दुःखदायक घटना आज पिंपरखेडसारख्या ठिकाणी रोहित असेल, शिवण्या असेल आणि एक आजी यांच्या ज्या घटनेत मृत्युमुखी पडले. खरोखर पाहिलं तर सरकारने बरेचसे दिवस या ठिकाणी पिंजरा लावतो लावतो या ठिकाणी सूचना करण्याचं काम केलं, परंतु खरंच या ठिकाणी सरकारने यासाठी ठोस असं नियोजन काही केलं नाही. त्यामुळं त्या परिसरामध्ये बिबट्यांचा खूप असा वावर, कुत्र्याप्रमाणे बिबटे या ठिकाणी दिवसाही दिसायला लागलेले आहे. मग त्यामध्ये बेट भाग असेल, मंचरचा भाग असेल आणि आमचा लोणी धामणी परिसर असेल, रात्रीच आमचा मित्र दादाभाऊ वाळून यांच्या गोठ्यावरती बिबट्याने हल्ला केला, परंतु त्या ठिकाणी माणसं असल्यामुळं बिबट्याने त्या ठिकाणी पलायन केलं आणि खरोखर येथे बिबट्या ज्या ठिकाणी दिसेल तिथून 10 किलोमीटर गेल्याच्यानंतर देखील बिबट्या दिसतो. म्हणजे बिबट्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. सरकारने याच्यावरती लवकरात लवकर उपाययोजना करावा, कारण जर ह्या उपाययोजना केल्या नाही तर आता शेतकरी संतप्त झालेला आहे आणि भविष्यात याला सरकारला सामोरे जावे लागेल. यासाठी वनमंत्र्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे. आता शेतकऱ्यांचं आंदोलनामध्ये एकच म्हणणं आहे की या ठिकाणी वनमंत्र्यांनी आलं पाहिजे आणि खरोखर त्या बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे. हीच या ठिकाणी आमची देखील सरकारला विनंती.
तर तो आमचा या ठिकाणी मार्गाचा विषय मित्रांनो. त्यामुळे कोणाला काय या ठिकाणी या संदर्भामध्ये राजकारण करायचं असेल तर मगाशी त्या ठिकाणी आम्ही आपण बोललो.